नमस्कार मित्रांनो, भावानो, बहिणींनो, तुमचं कसं चाललंय? बरं आहे का? आमच्याकडं तर बघा पाऊस येतोय टिप्पी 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 टिप्पी. उगं मोठा बी येईना आणि बारका येतो या. नुसतं काय म्हणते ती की म्हातारा पुकाई म्हणते ती. तरणा पुक्कावा लागायचा बदा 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 येऊन तळे नाडी एक करून जाया जाय महागारी काय माहिती. म्हणते ते पावसाळा आला तरी दुष्काळ हायच. दुष्काळ काय जायना, जनावरांनी वैरण होईना पुरती काय नाही. बाजरी आले तर बाजरीला उगं वायसा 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 पाऊस येतोय. कापडं धुतली तरी वाळत नाही ती. जनावराच्या खाली किचकिच किचकिच नुसती पाण्याने होती. जनावर तुडवते ती त्या चिखलावर बसा येत नाही उभ्या. जनावर रात्रभर उभं असते ती. काय करायचं या? शेड बांधलंय शेरडासने हाय म्हणा, पण मसरासने बी तीन चार हाय. तीन मसरं पूर्णपणे पावसात, कारण शेडच्या बाजूने बांधतोय आणि त्याखाली पाक चिकुला या. मु मुरुम टाकला तरी चिकुलच होतोय. काय करायचं? हे पाऊस मोठा येऊन गेले का नाही बदा बदा बदा, मग होत नाही बघा, चिकुल होत नाही. मा महागारी पाणी निसरून जातं लगेच मोहर, जरा बरं वाटतं मग. काय करायचं आहे पण पाऊस बी म्हणते ती का नाही मोठा येईना, धड बारका होतो या. अगं हे कापड वाळाय घातले ते तुम्हाला काय दिसणार नाही, फोकस नाही नाही. आणि टेवला घराला जादा लागायला लागला. हो काय टेवला आता मुलूकभर लागायला लागलाय, अजून जादाच लागायला लागला. मध्ये मध्ये जरा दोन चार दिवस कमी आलता, पूर्णपणे टेवला लागायला लागला. झाडून काढलं, सारवून काढा येतंय का काय, पांढरं झालं फाका फाका. कसं करायचं सांगा? हे टेवला कसं लागलाय बघायला. मुलूकभर ही भिताडी मध्ये व्हायला लागली ती. हे सगळं इकडून बघा एक पत्र पाक बघा भिजले पा लाकूड कसं झालंय बघा, नुसतं हे झालंय. काय करायचं? हे पाऊस मोठा येऊन गेलं का नाही मग बरं असतंय बघ. मोठा पाऊस येणार ना काय नाही, मोठा पाऊस आला का नाही बरं असतंय. पण टेवला बी लागत नाही, पाणी बी निसरून जातं पळत वाटणी. तळी तळी भरते ती, नालं भरत्यात, मग जनावरांनी खायला रानाला पाणी ही होतंय आपल्याला. ह्याला काय होत नाही बघा. काय करायचं या? म्हैस काय म्हशीला नेलं ह्यांनी आज सगळी मसरं सोडून. आज सकाळपासनं पाऊस होता. काय करायचं? मस्त वाटतंय घरी घाला थोडी वैरण नाही. शर्ट काय नेली नाही, ती मोरगास आहे ती मोरगास घालतो या शर्टासनी. काय करायचं मग? घालू वाटतंय मस्त जनावरासनी घरी, पण ती म्हणते रे चिखल झाला पायात नाकात परत घाण होती ही होतंय. जातो माझी मी हिंडवून आणतो, हिंडवून आणत्यात आहे बघा. काय करायचं?
तिथं बी जनावराच्या माग गेल्यावर बसाय मिळत नाही. की पाऊस वरनं टिपी टिपी टिपी. पाऊस जरा आज झडच आहे, जरा चांगली आहे बरं का. अहो सकाळी तर लय झड चांगली आली ती, पण आता काय मोठा येईना, मोठा येईना ना. पण झड येऊन का करायचं, बाजरीला मस्त चांगला आहे पण मोठा आला पाहिजे पाऊस हो, असं वाटतंय. कारण वाट कशी वाहिली का नाही आपली, बरी वाटते. ही पावसा पाण्याचं जनावर चित्राप मस्त आत्या असत्या, म्हणजे मी बी शेळ्याकडे गेली असते, पण पावसात शेळ्या नव्हत्या आत्या बी जाऊन देत बरं का. काय करायचं आहे राहू द्या, पण वैरण नसल्यावर न्यावंच लागत ते. आता मोरगास आहे देवाला दयानं, परत वैरण आहे, परत कडबा आहे. कडबा काय मोठा आहे खाणार नाही ती, पण मुरवा नाही ही, त्यामुळं खाते ती. करडं बी आता बारीक झार आहे ती, त्याला काय मका नाही फिका नाही, खराब जार झाले. शेरडं बी तशी आमच्या शहरात कशी सवय की हिंडवायची, त्यामुळं शेरडं का नाही हीच करते ती. शेरडं घरी खायच नको म्हणते ती. वैरण टाकली की मनानं ती वैरण खाली पाडायची, तुडवायची, सगळं घाणा करते ती. आणि असं मोरगाच घातला का नाही गाबा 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 खाऊन मोकळी होते ती. काय करायचं, मोरगास त्यासनी पाहिजे. आता बी संपत आलाय उगा आपले दोन दिवस जाईल, परत काय मग नाहीच बघा. ह्या पावसानं लय टकोर खाल्लंय माणसांचं. सगळं काम झालं बघा. ह्यांनी नेली मसरं, पूनमनं शेरडाला घातलं, रेडीला वैरण घातली, मोरगास घातला, शान टाकलं. म्या कापड धुवून भांडी दोघींना घासली आम्ही, आणि आता बसलोय बघा निवांत. तर काय करायचं, ह्या पावसाने मस्त वाटतंय जावावं शेरडं घेऊन, पण शेरडं पावसात हिंडत नाही ती. चिलारी खाली उभा राहते ती, गावात बी नाही म्हणते रे. आणि मी म्हणलं गावात नाही राहू द्या म्हणते, तर नाही निघतो इथं मला बसून चालत नाही, बसून चालत नाही. त्यांना सवय बघा सारखं जनावराच्या मागं जायची, ती बसाय नको म्हणते ते. लय म्हणजे लय वैताग आणते ती. काय करायचं जनावरात तरी. आज मोना बी आजारी पडली या. मोना म्हणती माझा कान दुखतोय. रात्री तर रात्रभर झोप लागून दिली नाही आम्हाला दोघाला बी. आबा माझं पाय दुखते आता, ताय माझं डोकं दुखतंय, ताय माझं कान दुखतंय, ताय मला जुलाब लागले. काय पोरीनं नुसतं पिल्लं आम्हाला. रात्रभर आम्ही त्या पुरी संग यारजाऱ्या घालतोय, कान चोळतोय, डोकं चोळतोय, झेंडूबाम लावतोय, पाय चोळतोय, तरी पोरगी दुखतंयच तिचा. बाहेरनं आणली एकदा झोप, अजून डुलका लागलास तर मग ती ताण लागली मला पाण्यात, अजून पाणी घरातलं बाहेरचं घेऊन आली. रात्री भरलं व साडे दहा वाजता लाईट येते, त्यामुळं पाणी काय नव्हतं म्हणून रात्रीच भरून झोपलो होतो आम्ही. म्या पूनमनं भाऊजीनं भरलं म्हणून तेवढं पाणी. ह्यांनी बी जनावराकडून कटाळा देत आहे मग झोपा म्हणलं आपलं. आणि मोबाईल बघत बसले की ती टायमिंग लाईट गेली, म्हटलं पाणी भरूनच झोपा. एकदा झोपलं म्हणजे परत लवकर उठणे भाग नाही. सहा वाजता पाऊस चालू असला तर लवकर कोण उठत नाही शक्यतो.
पोरीनं काय रात्रभर झोपच लागून दिली नाही. पोरगी इकडं जा, तिकडं जा, इकडं ये, मला डोकं दुखतंय आणि माझं पायचं माझं हे कर, माझं ड पाणी आण. ते पोरीनं दमावलं. काय करायचं? आज सकाळपासून कान दुखतोय, कान दुखतोय करते नुसते, कान कानच करते. काय करायचं धडतीला काय कळना बिन कायच नाही. आम्ही म्हणतोय मुद्दामून करते आणि मुद्दामून करते. कशाची मुद्दामून करते? या ज्याचं दुखतंय त्यालाच कळतं. या कोण नाही बघा. आपण मस्त म्हणतो हे ना मुद्दामून केलं आणि तिनं मुद्दामून केलं. जेव्हा आपलं दुखतं तेव्हा कळतं. मी म्हणते रात्री हां आम्ही झोपायला लागले की तू तशी करते आम्हाला, पण नाही. ते सकाळपासून जेवण केलं नाही, खाल्लं नाही. उगं भात थोडासा खाल्ला या दोनच घास. डोळं खोल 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 गेले ते. शाळेत जायचं तर नाही जाऊन दिले. राहा म्हणलं घरी, काय शाळेत करते. आजारी जादा पडल्यावर, ताप आल्यावर शाळेत अजून महागारी पावसात आणावं लागते. मग म्हणलं घरीच आपली बरी. शाळेत बी गेल्यावर खात नाही ते आजारी असलं तरी. नाही म्हणजे भूक नाही म्हणजे नाहीच, खाणारच नाही. तसंच त्याचा उपाशी राहील, वेळाला उपाशी राहते पण खात नाही. आणि तिला काल लय पाऊस होता म्हणून उगा असाच, पण आम्ही म्हणले लय पाऊस आहे म्हणून ठेवली. पण आज म्हणली माझी मी जाते बाई. आंघोळ केली, जेवण केलं, गणवेश घातला, दप्प दप्तर भरलं, बाटली भरली, डबा भरला आणि गेली बघा शाळेत. तिने मोनीला नाही नेत म्हणली, मोनी आजारी आहे. बरं राहू दे म्हणलं, मोनीला न्यायचं. भाऊजी आलं घालून. लेकरं ही सगळी शाळेत गेली म्हणजे जरा बरं असतंय. जात नाही ती लेकरं. आणि दोन दिवस शाळेत गेली की पोरगी आजारी पडलेली आहेच. काय करायचं ह्या पोरीनं? तुमच्याकडे पाऊस पाणी आहे का मला सांगा. आमच्याकडं टिपी टिपी रिपी रिपी जाया. तुमच्याकडे झालं का नाही तर दोन तीन एखादं तर मोठं पाऊस. टेंभुर्णीच्या भागात तर लय पाऊस आहे म्हणते ती बघा. आमच्या आई म्हणते टेंभुर्णी लय पाऊस आहे, तुमच्याकडं कसा नाही? लय पाऊस आहे आमच्याकडे. द्या म्हणलं थोडं पाठवून धाडून थोडासा, म्हणजे आमच्याकडं होईल. तुम्ही कोणत्या गावून माझे व्हिडिओ बघता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कुठल्या कुठल्या राज्यातनं, कुठल्या कुठल्या देशातनं, कुठल्या महाराष्ट्रातनं, सगळ्या मला गावांची नावं सांगा.